Raju Waghmareजी, पुन्हा तोच मुद्दा, नेमकं अडलंय कुठे? पण यामध्ये आता असं कळतंय की अर्थ खातं आणि गृह खात्याच्या विषयाला घेऊन आपला गट आग्रही आहे, त्यामुळे चर्चा पुढे सरकत नाहीये, हे खरं आहे का?
हे अजिबात खरं नाहीये. तुम्ही आमचं एकही वाक्य दाखवा की ज्याच्यामध्ये आमच्या पक्षाच्या सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब घ्या किंवा आमच्या पक्षातील इतर कोणत्याही नेत्याने ही मागणी केलेली आहे की आम्हाला गृह खातं मिळालं पाहिजे, आम्हाला अर्थ खातं मिळालं पाहिजे, अशी कोणतीही मागणी अधिकृत प्रवक्ता म्हणून मी केलेली नाही, मुख्य सहप्रवक्ता म्हणून ना कुठच्या नेत्यांनी केलेली आहे. या ज्या गोष्टी
संजय शिरसाट म्हणाले होते, राजूभाऊ, संजय शिरसाट म्हणाले होते की जर यंदा आम्ही उपमुख्यमंत्रीपद घेत असू तर गृह खातं आमच्याकडे यायला काहीच हरकत नाही.
नाही नाही नाही, त्यांना प्रश्न विचारलेला की तुम्ही गृह खातं विचारताय का? त्यांनी उदाहरण दिलं की काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात अशा पद्धतीने झालेलं, काँग्रेसचा मुख्यमंत्री होता आणि गृह खातं एनसीपी कडे दिलं होतं, त्या धर्तीवर आम्हाला मिळायला काही हरकत नाही.
बर.
पण आम्ही मागणी केलेली नाहीये. हे सगळं मीडियामधलं आहे. हे प्रत्येकाचे विचार आणि कल्पना शक्तीचा विस्तार प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करतोय आणि तो मीडियानी करायला पाहिजे या मताचा मी आहे. पण आमच्या अधिकृत भूमिका जी मी तुम्हाला सांगितली ती अधिकृत भूमिका अगदी स्पष्ट आहे की महायुतीचे सर्वोच्च नेते जो निर्णय घेतील त्याला शिवसेनेचा आमचा पाठिंबा राहील, आम्ही त्याच्यासाठी समर्थन देतोय. त्याच्यामुळे एकाही
म्हणजे राजू वाघमारे जे मिळेल ते मान्य आहे.
मिळेल ते मान्य म्हणजे आम्ही आमच्या मागण्या टाकल्यात, पण आमच्या मागण्यांमध्ये कुठेच असं काही नाही आहे की तुम्ही जी खाती बोलताय की ती खाती आम्ही मागितलीत का.
बर.
हे सगळं जे बाहेर येतंय हे सगळं मीडियामधलं येतंय.
पण म्हणजे गृह आणि अर्थ खातं नकोय शिंदे गटाला.
याच्यात अहो हे सगळं मीडियामधलं आहे.
बर.
आमच्या पक्षाला कोणती खाती पाहिजेत याचा निर्णय आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब घेणार आहेत आणि त्यांनी तसा तो निर्णय, कोणती खाती काय खाती हा निर्णय त्यांनी वरिष्ठांना कळवलेला आहे. त्याच्याबद्दल आम्हाला बोलण्याचा काही अधिकार नाही. आमचे नेते जो निर्णय घेतील तो फायनल आहे.
बर, येतो राजूभाऊ, पुढल्या मुद्द्यावरही येतो.